नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जे मिश्र उदाहरणे रेल्वेवरील जे मिश्र उदाहरणाचा जे काही सिरीज चालू केली आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 10वा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण रेल्वेवरील मिश्र उदाहरणे बघणार आहोत. मागील वर्षी जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे, जसा हा रत्नागिरी पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि अत्यंत सोपी प्रश्न आपण यामध्ये बघणार आहोत आणि अत्यंत सोपी प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये किंवा इतर सरळ सेवेमध्ये विचारण्यात येतात. ठीक आहे, तर रेल्वेवरील उदाहरणे हा जो 10वा व्हिडिओ आहे, याच्या आधी मी जे काही व्हिडिओ कव्हर केले आहे त्यामध्ये तुम्हाला संक्षिप्तपणे म्हणजे डिटेल्समध्ये तुम्हाला शिकवले आहे की 5/18 किंवा 18/5नं का बरं गुणावं, हे सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सुरुवातीला ते व्हिडिओ बघून घ्या, तरच मग हा व्हिडिओ क्रमांक 10वा बघा. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपलं उदाहरण. आणि उदाहरणामध्ये दिलं आहे तुम्हाला 800 मीटर लांबीची रेल्वे ताशी 32 किमी वेगाने जात असताना 1600 मीटर लांबीचा बोगदा किती वेळात ओलांडते. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं मी एकाच उदाहरणामध्ये जर दोन लांबी दिलेली असेल, बघा एक लांबी ही आहे, ठीक आहे, आणि दुसरी लांबी ही आहे, तर दोघांची जर एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिली असल्यास तुम्हाला त्याची बेरीज करावी लागेल. म्हणजेच 800 अधिक 1600 म्हणजेच हे होतात 2400. ही झाली लांबी आणि लांबी म्हणजेच काय, अंतर. ठीक आहे, सरळ सरळ जेव्हा पण किंवा तुम्हाला जर एका उदाहरणामध्ये दोन लांबी दिली आहे की त्यांची बेरीज करून टाका. ठीक आहे, म्हणजेच टोटल लांबी किती येत आहे, ते 2400 येत आहे. आता 2400 हे झालं अंतर. तुम्हाला वेळ काढायची आहे, बोगदा किती वेळात ओलांडते म्हणजे वेळ काढायची आहे, म्हणजे वेळ बरोबर अंतर भागेला वेग हे आपलं सूत्र आहे. अंतर आहे 2400, ठीक आहे, अंतर किती आहे 2400 आणि वेग किती आहे मित्रांनो 32 किलोमीटर. ठीक आहे, 32 किलोमीटर आणि या 32ला गुणा 5/18ने. ठीक आहे, 5/18ने का बरं, कारण की अंतर हे झालं मीटरमध्ये. ठीक आहे, 1800 आणि 1600 म्हणजे 2400 हे झालं अंतर मीटरमध्ये आणि वेग दिला आहे तुम्हाला किलोमीटर ताशी वेग. ठीक आहे, किमी म्हणजेच दोनही भिन्न युनिट असल्यामुळे, एकक असल्यामुळे तुम्हाला 5/18 काय करावं लागेल, तिथे गुणावं लागेल. मग आता याचा आपण काय करूया, याचा भाग तोडूया. तर भाग देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 2400 गुणिले 5/18ला लिहा आपण 18/5 आणि भागेला किती आहे इथे 32 आहे. ठीक आहे, आता मला एक सांगा मित्रांनो, याला भाग कसा देता, तर आपण भाग एक काम करूया, 18 18 सायंत्रिक 18, ठीक आहे, किंवा 32न जर भाग देतो म्हटलं तर इथे येईल, समजा 2न भाग द्या, 2नी भाग दिल्यास येथे येईल 16 आणि 2400च्या अर्धे 1200. ठीक आहे, 2400 आणि 32 या दोघांना आपण दोननं भाग दिला सुरुवातीला. मग परत बघा 1200ला जर आपण 5नं भाग दिला, 1200ला जर 5ने भाग दिला तर ते येतात 120 भागेला 5, 5 1 5, 5 2 10, 2 5 चौक 20, 24 येतात, म्हणजे 240. ठीक आहे, 240 म्हणजे आपला आता आपल्याकडे आहे 240 गुणिले 18 भागेला 16. ठीक आहे, मग 16 1 16, 16 किंवा इथे परत द्या भाग, इथे येतात 4 किंवा 4नं भाग दिला 4 चौक 16 आणि 6 चौक 24, म्हणजे परत इथे 60 उरले. परत भाग द्या, इथे जर आपण 4 1 4, 15 चौक 60 आणि आता राहिलं आपल्याकडे 15 गुणिले 18, 15 गुणिले 18 म्हणजेच 15 8 120, 120 0 हातच्याले 12, 15 1 15, 15 आणि 12 येतात 27, म्हणजे 270. आणि 270 म्हणजेच किती मित्रांनो, 270 सेकंद येत आहे. ठीक आहे, हे येत आहे 270 सेकंद. पण आपल्याला इथे सेकंदमध्ये उत्तर नाही आहे तर मिनिटमध्ये आहे, म्हणून आपण काय करूया मित्रांनो, 270ला भाग देऊया 60ने. ठीक आहे, कारण की 270 सेकंदचं कन्व्हर्शन आपल्याला मिनिटमध्ये करायचं आहे, म्हणजेच 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, तर आपण याला 60नं भाग देऊ. मग 0 आणि 0 कॅन्सल, 27 भागेला 6, 6 1 6, 6 चोक 24, उरले 3, 0 पॉईंट आणि 6 पंच 30, म्हणजेच किती येत आहे मित्रांनो, 4.5 मिनिटे. आणि 4.5 मिनिटे म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, तुम्हाला जर ऑप्शनमध्ये 270 सेकंद दिलं असतं तर याला 60 भागायची काही आवश्यकता नसती. ठीक आहे, सरळ सरळ 270 सेकंद, पण तुम्हाला इथे मिनिटमध्ये विचारलेलं आहे, ऑप्शन जे आहे ते मिनिटमध्ये दिले आहे, म्हणून आपल्याला 270ला 60ने भागावं लागेल. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा आता हे तुम्हाला कॅल्क्युलेशन जे आहे हे कॅल्क्युलेशन अवघड गेलं असेल तर बघा आपण याला थोडं सोपं करून लिहूया. बघा काय करायचं आहे, अंतर म्हणजेच 2400 मीटर भागीला वेग आहे 32 गुणिला 5/18. मग आता याचं कॅल्क्युलेशन बघा कसं करायचं आहे. कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण काय करूया, सरळ सरळ येथे बघा, सपोज आपण 18ने जाते का भाग, 18ला 4 नाही जात. ठीक आहे, म्हणून आपण एक काम करूया, 2400 गुणिले 5/18चं उलटं करूया, 18/5 आणि भागेला किती इथे 32. ठीक आहे, त्याच्यानंतर 32न भाग जाते का मित्रांनो 2400ला? 2400 सपोज आपण केला 32 गुणिले समजा आपण इथे केला 8, 8 चौक 8 दोन्ही 1600, 6 हातचाला 1, 8 त्रिक 24 आणि 1 25. ठीक आहे, किंवा असं करा 5ने जर 2400ला भाग दिला, 5ने जर 2400ला जर भाग दिला तर 5 1 5, 5 चौक 20, 4 5 8 40, म्हणजे 5ने जर 2400ला भाग दिला तर किती येतात? 48 येतात. ठीक आहे, मग परत बघा इथे किती येतात आपल्याकडे 48 गुणिले 18 भागिले 32. ठीक आहे, मग दोन्ही भाग द्या, समजा 32ला 2 भाग दिला तर 16 आणि 48ला भाग दिला तर 24. ठीक आहे, मग परत बघा 4 चौक 16, 6 चौक 24. ठीक आहे, परत बघा इथे दोन्ही भाग द्या, इथे येतात 9, म्हणजे 6 गुणिले 9 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे 9 आणि 9 त्रिक 27. आपला 1 शून्य राहिला इथे कुठेतरी. ठीक आहे, 270 आपला आन्सर यायला पाहिजे, 270 सेकंद, आणि 270ला जर 60 भागलं तर ऑप्शन क्रमांक 1 येईल. ठीक आहे, आणि अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 1 होता, अत्यंत सोपा होता. रत्नागिरी पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला होता. तुम्हाला हा नक्कीच प्रश्न आवडलेला असेल. अतिशय सोपी पद्धतीने आपण हा सॉल्व्ह केलेला आहे. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, यामध्ये प्रश्न क्रमांक 2 जो मुंबई शहर पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे हा. बघा, एक कार मुंबई ते पुणे 40 किमी प्रति तास, 40 किलोमीटर पर अवर या वेगाने जाते. गती म्हणजे वेग, या गतीने जाते. तीच कार पुणे ते मुंबई, आता तीच कार पुण्यावरून मुंबईला परत येते. ठीक आहे, पुण्यावरून मुंबईला परत येते, त्याची स्पीड राहते 60 किलोमीटर पर अवर. या गतीने कापत असल्या त्या कारचा सरासरी वेग किती? आता अशा प्रकारचा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला अगदी सोप्या याच्यात 6 चौक 24, 2400, ठीक आहे, 6 चौक 2400, 2400 गुणिला 2 भागेला 6 आणि 40 आणि 60 म्हणजे 100, 2 0 यासोबत कॅन्सल, 24 दोने 48. बघा किती फास्ट याने याचं उत्तर निघत आहे, कारण की हा प्रश्नच असा सोपी आहे मित्रांनो. तुम्हाला काय करावं लागेल, याचं सूत्र वापरावं लागेल 2xy भागेला x अधिक y. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून तुम्हाला हा प्रश्न अत्यंत कमी वेळात सॉल्व्ह करता येतो. ठीक आहे, आता बघा x म्हणजे काय, x गृहीत धरा 40, y म्हणजे काय 60.
मग 6 चौक 24, 2400 24वर 2 0 म्हणजे 2400, 2400 गुणिला 2 म्हणजेच 4800 भागेला 40 अधिक 60, एक्स अधिक वाय म्हणजे 40 अधिक 60 म्हणजे किती 100, 2 0 यासोबत कॅन्सल, 48 भागेला 1 म्हणजेच 48, ऑप्शन क्रमांक 2. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आहे आणि विदिन 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर निघत आहे. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून जेव्हा एक गाडी दुसऱ्या गावाला जाते एका वेगाने आणि तीच गाडी दुसऱ्या गावावरून परत येते दुसऱ्या वेगाने, तर तुम्हाला दोन वेगांचा करावा लागेल गुणाकार, त्याचे करा दुप्पट भागेला दोघांची करा बेरीज, तुम्हाला आन्सर त्वरित मिळून जाईल. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो मुंबई शहर पोलीस 2021मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता. चला याच प्रकारचा आणखी एक प्रश्न बघूया, जो आहे ताशी 48 किमी तास प्रति वेगाने, ताशी 48 किमी प्रति तास वेगाने जाणारी मालगाडी 400 मीटर लांबीचा बोगदा 48 सेकंदात पार करते, तर गाडीची लांबी किती? आता बघा या उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे एक लांबी दिली आहे, दुसरी लांबी काढायची आहे. जेव्हा दोन लांबी दिलेली असतात तेव्हा त्यांची करावाची असते बेरीज. पहिली लांबी दिली आहे, दुसरी लांबी काढायची आहे. दुसऱ्या लांबीला आपण एक्स गृहीत धरूया, ही झाली लांबी आणि लांबी म्हणजेच काय अंतर. ठीक आहे, लांबी किती किती आहे 400 अधिक एक्स मीटर आहे. ठीक आहे, त्यानंतर वेळ किती आहे, तर वेळ आहे 48 सेकंद. ठीक आहे, आणि तुम्हाला वेग दिला आहे, वेग आहे 48 किलोमीटर पर अवर. ठीक आहे, तुम्हाला येथे एक्सची किंमत काढायची आहे. मग आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणेला वेग. ठीक आहे, वेळ गुणेला वेग. आता वेळ आहे, वेळ किती आहे 48 आहे, वेग किती आहे इथे 48, दोघंही 48 आहे, वेगसुद्धा किती आहे मित्रांनो 48 आहे. आणि याला आपण गुणूया 5/18 आणि अंतर किती आहे तर अंतर आहे 400 अधिक एक्स. ठीक आहे, आता बघा, आता 18ला आपण साइन त्रिक 18 लिहू शकतो. ठीक आहे, मग बघा 6 1 6 8 सखम 48. ठीक आहे, परत बघा 3 1 3 16 त्रिक 48 म्हणजेच 16 गुणेला 8 पंच 40 म्हणजेच 16 चौक 64 640.
400 अधिक एक्स बरोबर 640. मग एक्स बरोबर 640मधून 400 वजा करा, कारण की हा इथे प्लसमध्ये आहे, तिकडे गेल्यावर मायनस होईल, वजा होईल. 640मधून 400 वजा केल्यास किती येतात मित्रांनो? 240 येतात. किती येतात? 240 मीटर. म्हणजे त्या रेल्वेची लांबी राहील 240 मीटर. ऑप्शन क्रमांक 240 म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. चला बघूया आपण हा प्रश्न परत एकदा. ठीक आहे, आता तुमच्याकडे अंतर आहे, अंतर किती आहे? 400 अधिक एक्स आहे. त्याच्यानंतर वेळ गुणिला वेग, वेळ आहे 48, वेग आहे 48 गुणिला 5/18 करा. 18लाच तुम्ही सायंत्रिक 18 लिहू शकता. ठीक आहे, मग बघा 6 1 6, 8 सखम 48. ठीक आहे, 3 1 3, 16 त्रिक 48. ठीक आहे, मग किती होत आहे मित्रांनो? 16 गुणिला 8 45, 16 चौक 64 वर 1 0 लावून द्या आणि हा 400 इकडे आणा म्हणजेच वजा होईल आणि 240मधून 400 गेल्या, 640मधून 400 गेल्या 240 मीटर त्या रेल्वेची लांबी राहील. ऑप्शन क्रमांक 4. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये 3 उदाहरणे कव्हर केली आणि ही उदाहरणे तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. अगदी शॉर्ट फॉर्ममध्ये अगदी स्पष्टीकरणासहित मी तुम्हाला हे उदाहरणे सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.